सेंट्रल टेक्सटाईल मिलमध्ये आज पहाटे 4:30च्या दरम्यान लागलेल्या आगीत 4 कामगार होरपळून मरण पावल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू असून अजून 4 ते 5 कामगार अडकल्याची माहिती मिळत आहे. आगीत होरपळून मरण पावलेल्यांची अद्याप ओळख पटलेली नाही. संबंधित टेक्सटाईलचे मालक तिथेच राहत असल्याची माहिती समोर आली आहे. पहाटेपासूनच या भागामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, अग्निशामक दल यांचे आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. 8 ते 10 गाड्या पाणी मारून झाले तरीही आग आटोक्यात येत नाही. आत अडकलेल्या अनेक जणांना बाहेर काढण्यात आले असून यात 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सांगण्यात आली आहे. मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. पहाटे 4:30च्या दरम्यान 108 अँब्युलन्सला फोन करण्यात आला. त्यानुसार कुंभारी बस सेंटर, मार्डी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सोलापूर जिल्हा रुग्णालय या ठिकाणी 3 अँब्युलन्स घटनास्थळी रवाना झाले आहेत.